नमस्कार, तर आज आपण सर्वजण चाललो होतो दर्याबाई पाडेला. हे आपले लाडके पत्रकार होय चिली पिली. तर सर्वजण आपण चाललेलो आहे दर्याबाई पाडेल. ते कशासाठी? तर आपल्या पारनेर तालुका पत्रकार संघ व आपले भाऊ यांनी सर्वांनी मिळून एक उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम म्हणजे तेथील माकडांसाठी फळं व पाणी व्यवस्था केलेली आहे. तर इकडं आपण आत्ता पोहोचलेलो आहे. आपले सर्वजण आलेले आहेत. तर कॅरेट वगैरे आणले होते फळांचे, काही कॅरेट वगैरे उतरून घेतले आणि इकडे खाली निघालो. तर इकडे सर्वजण आधीच आले होते. मग माकडांसाठी इकडे फळं वगैरे दिले. माकडं पण खूप खुश व्हायला लागले होते. माकडं डायरेक्ट फळं घेऊन झाडावर जात होते. माकडं त्यांचा एन्जॉय घेत होते आणि आपले सर्वजण आलेले ते पण सर्व एन्जॉय घेत होते. आणि असं सामाजिक कार्य सर्वांनी केलं पाहिजे. तर त्यांना पण उन्हाळ्यात काही खायला वगैरे नसतं, मग त्यांच्यासाठी आपल्या सर्वांनी व्यवस्था केलेली आहे. तर माकडं पण खूप खुश झाले होते आणि आपले सर्वजण आलेले पत्रकार संघातील व सर्व पारनेरचे कार्यकर्ते सर्वजण पण खूप खुश झालते. आणि माकडं तर एवढे खुश झालते, डायरेक्ट जंगलातून खालून पळत वगैरे येत होते, इकडं तिकडं पळत होते. ते पण माणसांच्यात मिसळायला लागले होते. इकडं माकडांना फळं वगैरे कापून दिल्यानंतर माकडं पण खूप त्याचा आनंद घेत होते. फळं वगैरे कापून झाल्यानंतर आपण इकडे खाली निघालो होतो मंदिराकडे पाया पडण्यासाठी. ते आपले पारनेरचे पत्रकार, त्यांचं व्यक्तिमत्व असं म्हणजे विसाव्या पोरावर लाजवण्यासारखं असं व्यक्तिमत्व आहे त्यांचं. त्याच्यानंतर यांचे फोटो वगैरे चालले होते. आपल्या इकडे दर्शन वगैरे झालं होतं. आपण इकडे वरती निघालो होतो. तर वरती वगैरे गेल्यानंतर मग इकडे पाण्याचा टँकर वगैरे आणला होता. मग टँकर आणल्यानंतर या तलावामध्ये पाण्याचा टँकर सोडला आणि माकडांसाठी पाण्याची व्यवस्था वगैरे करून दिली. सर्वजण खुश झाले होते, कारण हे सामाजिक कार्य असं सर्वांनी एकदा तरी केलं पाहिजे. आम्ही सर्वांनी डबे वगैरे आणले होते, त्याच्यामुळे वनभोजन करण्यासाठी आम्ही जागा सापडत होतो. तर इकडे जागा काय आम्हाला सापडा ना, आमचे काही कार्यकारी मंडळी मागं थांबले होते, त्याच्यामुळं
उचलल्या पिशव्या आणि टाकल्या गाडीत आणि निघालो इकडं. निघाल्यानंतर गाड्या वगैरे ओढून घेतल्या आणि डायरेक्ट स्पॉटला पोहोचलो. तर स्पॉटला पोहोचल्यानंतर सर्वजण बसले होते, काही आम्ही आल्यानंतर बसलो. इकडं बिर्याणी वगैरे आणली होती, मग बिर्याणी वगैरे वाढली सर्वांना. तर सर्व इकडं आपले पत्रकार साहेब डायरेक्ट चष्मा लावून बसले होते. आणि इकडं आपली चिली पिली गँग, चिली पिली गँग पण खूप खुश झाली होती. त्यांना पण खूप आनंद झाला होता माकडं बघून. मग इकडं आपलं जेवण वगैरे झालं आणि सर्व खुश झालेले आहेत. मग काही इकडे सर्वांचे फोटो वगैरे काढून घेतले. सर्वांचे फोटो वगैरे झाल्यानंतर हे आपले दोन पत्रकार आहेत, त्यांचे बड्डे होता. मग तिकडं केक नसल्यामुळे डायरेक्ट खरबूज कापलं. तर ह्या विषयी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. तर.